MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. निर्भीड आणि सडेतोड पत्रकारिता करत असताना पत्रकारांवर भ्याड हल्ले होत आहेत. पत्रकारांच्या संरक्षणासाठी पत्रकार हल्लाविरोधी कायदा आहे, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही, असे मला आत्ताच मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी सांगितले. याबाबत मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीच्या नोटिफिकेशनसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू, असे वचन खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिले आहे. गोडोली येथे उभारण्यात आलेल्या सातारा जिल्हा पत्रकार भवनाच्या उद्घाटन सोहळ्यात खासदार उदयनराजे भोसले बोलत होते. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे, माजी उपनगराध्यक्ष advocate D G Bankar, Manoj Shende, T V journalist असोसिएशनचे अध्यक्ष विनोद जगदाळे, परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, राज्य उपाध्यक्ष शरद काटकर, पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष आणि सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद कुलकर्णी, मराठी पत्रकार परिषदेचे पुणे विभागीय सचिव गणेश मोकाशी, मुख्याधिकारी अभिजित बापट, नगर अभियंता दिलीप चिद्रे, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष अनिल वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे उपस्थित होते. दरम्यान सातारा जिल्ह्यातील पत्रकारांच्या मेडिक्लेम संदर्भात जिल्हा पत्रकार संघासमवेत चर्चा करून लवकरच धोरणात्मक निर्णय घेऊ अशी ग्वाही देत खासदार उदयनराजेंनी जिल्ह्यातील पत्रकारांना आश्वस्त केले. सातारा जिल्हा पत्रकार भवनाचे फटाक्यांच्या आतिषबाजीत हलगी तुतारीच्या निनादात जल्लोषात धुमधडाक्यात मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी सातारा जिल्ह्यातील सर्व दैनिक, साप्ताहिक आणि युट्यूब चॅनलचे संपादक, पत्रकार, फोटोग्राफर, त्याचबरोबर प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन विठ्ठल माने आणि सुनील मोरे यांनी केले आणि आभार सनी शिंदे यांनी मानले. MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी विशाल माने, देवापूर. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.